नजर रामावरती दिसे छान छान छान.
वय लहान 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 शारदा देवीच्या मंदिरात थंडगार गार गार, शारदा देवीच्या मंदिरात थंडगार गार गार, अबोली झाडाची हिरवी पाने.
देवीच्या मंदिरात गार गार गार. हिरवी पाने.
भाकरी म्हणून तिचा नैवेद्य असतो, दहीभात. दुसऱ्या दिवशी तिची नेहमीप्रमाणे तयारी करून साडी, तिचा एक ओवसा म्हणून आम्ही अलग वेगळं सूप असतं, करिंदा आणि काकडीचं वेळीचं पान ते टाकून तिचा मान म्हणून आम्ही तिचं ता एक सूप वेगळं भरून ठेवतो. ते नवरे असतात त्यांचा मान असतो ओवशाच्या दिवशी. पण मुलांना पण आपली लेकरं आहेत त्यांना पण आम्ही खुशीनं एक वाण म्हणू की ती एक माहेरवशी माहेरी येते, त्यामुळं तिला सण म्हणून चिकन वडे हा तिचा नैवेद्य असतो, तो तिला.
Shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
विजया विजय बोबले, गाव तनाली, ते राधाकृष्णवाडी. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती आणतो. त्याच्यानंतर ऋषीपंचमी होते, त्याच्यानंतर एक दिवस एक्स्ट्रा आला म्हणून गणपती तीन दिवस राहतो. चौथ्या दिवशी गौरी आणतो. गौरी आम्ही विहिरीवरून आणतो. काही लोक तलावा तलावातून नदीतून अशा घेऊन येतात, पण आमच्या इथं तसं जवळपास नाही म्हणून आम्ही विहिरीवरून आणतो. घरी आणल्याच्या नंतर तिला घर गृहप्रवेश करतो. त्याच्यानंतर तिला घरी वरती आपल्या जे धान्य असतं त्या ठिकाणी ठेवतो नेऊन. नंतर थोड्या टायमाने खाली आणतो, तिला सजवतो, पूर्ण तयार करतो, दागदागिने घालून वगैरे पूजा करतो. नं नंतर तिला तिच्या जागेवरती बसवून त्याची ओटी ना खणा नारळाने ओटी भरतो.
तिची वटी
आणि नंतर तिचा नैवेद्य, ते भाजी भाकरी म्हणून तिचा नैवेद्य असतो, दहीभात, तो आम्ही नंतर पूजा करून झाल्याच्या नंतर नैवेद्य म्हणून दाखवतो. दुसऱ्या दिवशी तिची नेहमीप्रमाणे तयारी करून साडी वगैरे नवीन चेंज करून तिची आम्ही ओवसा म्हणून पूजा करतो. सर्व सुवासनी मिळून त्यांची पूजा करतो. नंतर तिला एक तिचा एक ओवसा म्हणून आम्ही अलग वेगळं सूप असतं, त्याच्यामध्ये काकडी, कार कारलं, पडवल, सुपारी, पा पान, खायचं पान, करिंदा आणि काकडीचं वेळीचं पान, त्याच्यानंतर खोबरं, फुलं वगैरे टाकून तिचा मान म्हणून आम्ही तिचं ता एक सूप वेगळं भरून ठेवतो. आणि नंतर आम्ही सुवासिनी बायका मिळून तिची पूजा करतो. आणि या सुवासिनी एकमेकींना हळदी कुंकू लावून आम्ही आपलं सुहागन सुवासिनीसाठी वेगळं हळदी कुंकू लावून आम्ही ते सुहागन साजरा करतो सुवासिनीसाठी.
आणि एकमेकींना आपले नवरे असतात त्यांचा मान असतो ओवशाच्या दिवशी, तो आम्ही त्यांना देतो. त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करतो, त्यांना त्यांचा मान देतो आणि त्यांचा आशीर्वाद घेतो. लहान मुलांना पण आपली लेकरं आहेत त्यांना पण आम्ही खुशीनं एक वाण म्हणून त्यांना देतो. आणि नंतर मग आपल्या गौरीला पूजा झाली की आपल्या घरी जाऊन आपल्या गणपतीची पण एक पानाचा विडा किंवा व वयस्कर आई व सासू सासरे आहेत त्यांची पण पूजा करतो, त्यांना पण एक मान देतो. आज गौरीसाठी आम्ही ना गणपतीसाठी वेगळा नैवेद्य असतो. गौरीसाठी एक ती माहेरवशीण म्हणून माहेरी येते, त्यामुळे तिला चिकन वडे, आमच्याकडे अशी परंपरा आहे की गावच्या कोकणामध्ये सर्व ठिकाणी हीच परंपरा आहे की ती एक माहेरवशीण माहेरी येते, त्यामुळे तिला सण म्हणून चिकन वडे हा तिचा नैवेद्य असतो, तो तिला आम्ही मान तिच्या परंपरेनुसार आम्ही तिला देतो. नं नंतर दुसऱ्या दिवशी तिची द म्हणजे रोजच्याप्रमाणे पूजा करून आम्ही तिला ना नैवेद्य जातेवेळी तिला दहीभात वगैरे असतो. गणपती गौरी गणपती एकत्र विसर्जन होतं, जातेवेळी दहीभात नैवेद्य असतो, तो त्यांच्यासोबत जातो. नंतर आम्ही दुपारनंतर त्यांना विसर्जनासाठी नदी नदीवरती घेऊन जातो आणि विसर्जन करून झाल्यावर घरी येतो. परत आलेल्या ठिकाणी त्यांची नेहमीप्रमाणे पूजा करून आरती करून त्या दिवशी हा अशा पद्धतीने आम्ही आमचा पारंपरिक दरवर्षीप्रमाणे कोकणी ग गणेशोत्सव साजरा करतो.
जुन पाखरा जारे माझ्या माहेरा, जुन पाखरा जारे माझ्या माहेरा, एवढा निरोप सांग माझ्या बाबांना, एवढा निरोप सांग माझ्या बाबांना, पंचमी सणाला यावे मला न्यायाला, पंचमी सणाला यावे मला न्यायाला, ऋणजुन पाखरा जारे माझ्या माहेरा, ऋणजुन पाखरा जारे माझ्या माहेरा, एवढा निरोप सांग माझ्या आईला, एवढा निरोप सांग माझ्या आईला, अष्टमी सणाला यावे मला न्यायाला, अष्टमी सणाला यावे मला न्यायाला, ऋणजुन पाखरा जारे माझ्या मायेरा, ऋणझुण पाखरा जारे माझ्या मायेरा.
आता तुम्ही अभिषेक घालताय का? या ठिकाणी आता गौरीला अभिषेक घालायचं काम चालू आहे. किंवा आंघोळ घालायचं काम चालू आहे. फुलं आंघोळ घालतात. आता फुलं आता ह्या गौरीला घेतात.
एवढा निरोप सांग माझ्या भाऊला, एवढा निरोप सांग माझ्या भाऊला. गणपती सणाला यावे मला न्यायाला, गणपती सणाला यावे मला न्यायाला. ऋणझुण पाखरा जारे माझ्या मायेरा, ऋणझुण पाखरा जारे माझ्या मायेरा. आबोली झाडाची हिरवी पाने फुले लाल लाल लाल, आबोली झाडाची हिरवी पाने फुले लाल लाल लाल.
सीता बैसली तारेवरी
किती छान छान छान, सीता बसली तारेवरी किती छान छान छान.
तिची नजर रामावरी
वय छान छान छान, तिची नजर रामावरी वय छान छान छान.
शारदा देवीच्या मंदिरात थंडगार गार गार, शारदा देवीच्या मंदिरात थंडगार गार गार. अबोली झाडाची हिरवी पाने फुले लाल लाल लाल, अबोली झाडाची हिरवी पाने फुले लाल लाल लाल. सीता खेळते तारेवरी किती छान छान छान, सीता खेळते तारेवरी किती छान छान छान. तिची नजर रामावरी वय लाल लाल लाल, तिची नजर रामावरी वय लाल लाल लाल. गणपती देवांच्या मंदिरात थंडगार गार गार,
गणपती देवांच्या मंदिरात
थंडगार गार गार. अबोली झाडाची हिरवी पाने फुले लाल लाल लाल, अबोली झाडाची हिरवी पाने फुले लाल लाल लाल. सीता खेळते तारेवरी किती छान छान छान, सीता खेळते तारेवरी
किती छान छान छान. तिची नजर रामावरी वय लहान लहान लहान. तिची नजर रामावरी वय लहान लहान लहान. गौराई देवीच्या मंदिरात थंडगार गार गार. गौराई देवीच्या मंदिरात थंडगार गार गार. अबोली झाडाची हिरवी पाने फुले लाल लाल लाल. अबोली झाडाची हिरवी पाने वय लाल लाल लाल. गौराई देवीच्या मंदिरात थंडगार गार गार. गौरा.